दक्षिण सोलापूर कुंभारी येथे मासाहेब विडी कामगार वसाहतीत पोशम्मा देवीचे उत्सव विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आले. दक्षिण सोलापूर कुंभारी येथील मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वसाहतीत श्री पोशम्मा देवी मंदिरात देवीचे उत्सव दिनांक 15 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजता महाअभिषेक, जलकुंभाभिषेक, जलकुंभ मिरवणूक व महापूजा करण्यात आले. यानंतर सकाळी 10 वाजता मासाहेब गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या शुभहस्ते सामूहिकरित्या महाआरती करण्यात आली आणि महिला विडी कामगार बंधू भगिनींनी व भाविक भक्तांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. संस्थेचे व्यवस्थापक श्रीनिवास चिलवेरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोशम्मा देवी उत्सव यशस्वीरित्या पार पडण्यासाठी रामचंद्र गडगी, एकनाथ सोमा, प्रशांत जक्का, नरेश अन्नलदास, श्रीनिवास त्रिमल, श्रीनिवास तिरंदास, नीलकंठ पोगुल, गणेश कोंडा, चंद्रकांत श्रीराम, अंबिका तिरंदास, इंदबा बंदगी, अंबिका कोंडा, जयश्री गडगी आदींनी परिश्रम घेतले व पोशम्मा उत्सव कार्यक्रमास भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मे मरणाचे वारी, आरी परलोकाचा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी क्रमलो परंतु बोलवे काही, काही वाद करिता पडलो प्रवाही.